यांनी माहिती दिलेली आहे. तर आपल्या कार्यक्रमासाठी आप्पा आलेले आहेत, अण्णा आलेले आहेत, तात्या आले किंवा आपल्या जनदर्पण शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय, सतत त्यांचं शिक्षणाबद्दल ओढ असते. म्हणजे बऱ्याचशा शाळांना त्यांनी बेंच दिले, सॉफ्टवेअर दिले, कॅम्प्युटर दिले, चित्रकला वह्या दिलेत, वेगवेगळे उपक्रम राबवून तुमच्यासारखे काही शिक्षणप्रेमी ग्रामस्थ यांच्याकडून मदत घेऊन ते शाळांना आता मध्यंतरी आपल्या शाळेला चित्रकला स्पर्धा घेतली, मग त्यांना अगरबत्त्या दिल्या त्या गणपती महोत्सवाच्या काळात. प्रत्येकाच्या घरी बघा आले असतील, अरे त्याची मम्मी अगरबत्त्या दिल्या होत्या का मोरेताई? तर ते सरांनी दिले होते. चित्रकला वह्या मोफत, म्हणजे ते पैसे ते जमा करतात लोकांच्याकडून आणि त्याच्यातून तर आपल्या पुस्तकाचं काम त्यांच्याकडे आपण आता सोपवत आहे की शाळेला 100 वर्ष होत आहे, त्या निमित्तानं नवभारत साक्षरता अभियानाचा मेळावा आज आम्ही आयोजित केलेला आहे. शिवाय आपल्या ह्या बैठक की जेणेकरून सर्वांनी सहभागी व्हावं. साधारणपणे 25 ते 30 लोकांची आम्ही यादी केलेली आहे आणि त्यांना आपण साक्षर करायचं आहे. तर खूप काही बोलण्यासारखं आहे. परत एकदा आपण बसूया. प्रत्यक्ष जे लोक आहेत ते इथं नाही आहेत, फक्त एक तर त्या लोकांसाठी आपण एकदा तुम्ही सांगा की बाबा हे चांगला उपक्रम आहे भारत सरकारचा आणि नवीन जे आहे भारत ते साक्षर बनवायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून उल्हास म्हणून एक कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हणजे आम्ही ॲपवर नोंदणी करतो आपल्या गावातले किती सर्वेमध्ये लोक आहेत आणि त्यांना काय काम चाललेलं आहे, तर स्वयंसेवक नेमून मग त्यांनाही थोडंसं मानधन सरकार देण्याचे विचार आहे. अजून काही दिले नाही, तर त्यांची आम्ही खाती सरकारकडे कळवलेले आहेत. आपल्या शाळेचंही तशा पद्धतीनं काम सुरू आहे. मग फ्लेक्स तयार करणं, जनजागृती मेळावे करणं, परंतु आम्हाला म्हणावा तितका रिस्पॉन्स मिळत नाही. तर लोक काय म्हणतात, आता आम्ही काय शिकून करणार, मी आता 80 वर्षाचा आहे, मी 60 वर्षाचा आहे. परंतु आजी तुम्ही जर तारळ्याच्या स्टँडवर गेला, साताऱ्याच्या स्टँडवर, नुसतं तारळे जरी बोर्ड वाचला तरी तुमचं हे आता मॅडम म्हटले की सही केली तरी ही योजना सफल. किंवा एखाद्या वेळेला तुम्ही अंगठा उठवला न चुकून आणि काहीतरी झालं एखाद्या मालमत्तेच्या बद्दल, तर अंगठा उठवणं सुद्धा ते वाचायला तर बाबा हे नाही मी करणार अंगठा, म्हणजे तिथं तुमची सुरक्षितता आहे नाही का. तर बरेचसे फायदे आहेत ती. तर तुम्ही वय जरी झालं असलं आजी तरी आपल्याला थोडंसं शिकवायचं आणि तुमची मुलंच येऊन शिकणार आहेत, कोण दुसरं नाही. तुमच्या घराच्या शेजारची किंवा कोण स्वयंसेवक असतील आम्ही नेमलेले, किंवा आम्ही येऊ, तुम्ही एका दिवशी या, आम्ही इथं वेळ देतो. तुम्ही म्हणला बाबा शाळा सुटली सर, आम्ही एक तासभर आमच्यासाठी घ्या, तरी आम्ही इथे येऊन बसायला तयार आहे. समजा शाळा 4:45 सुटते, 4:30ला कधी कधी शुक्रवारची सुटते, तर आम्ही आणखी पुढे अर्धा तास 5:30 6 पर्यंत थांबतो, पण तुम्ही आला पाहिजे इथं. आमचे 4 शिक्षक आहेत, आम्ही नंबर लावू, बाबा मॅडम तुम्ही एक दिवस घ्या, मी एक दिवस घेतो, असं म्हणजे कोणालाही म्हणजे इथली लोक साक्षर व्हावी, कोंजवडे गावचा नंबर यावा, अशा पद्धतीने आमचा प्रयत्न सुरू आहेत. आणि शाळेच्या साक्षरता अभियान कार्यक्रमाबरोबर नवसाक्षरता भारत बरोबर आपल्याला एक अंक काढायचा आहे, त्याच्यात अंकात हा फोटो जाणार आहे. मग त्यासाठी आम्ही शिक्षकांच्या वतीने आता कॅलेंडर देतो. वर्ण काय यासाठी निधी आलेला नाही, आम्हाला मोफत कॅलेंडर आम्ही मला दिली होती, मग ती आम्ही आपण सर्वांना ह्यांना वाटूया, पेन वाटूया. आता आपल्याला येते सही, त्यांना नाही, तर ह्यांना आपण काहीतरी प्रोत्साहन, चहा दिला, नाश्ता दिला, हे काय याला आपल्याला काय कुठलाही निधी आलेला नाही, परंतु आम्ही स्वखर्च.